बोल.
हे मेरी मम्मी आहे बघा.
अगं बाई, आम्ही कुंकू नाही लावला कृषिका. हाय, आपण कुठे चाललो?
दुकानात.
आ
बेबी शॉवर.
हो, बेबी शॉवरला चाललो. म्हणजे काय असते ग?
म्हणजे बेबी छोटा.
छोटा बेबी. अच्छा, काय असते मग बेबी शॉवरमध्ये? सांग ना, काय असते बेबी शॉवरमध्ये?
बेबी शॉवर म्हणजे बेबी.
बेबी असते, अजून काय असते?
काहीच नाही.
काहीच नाही.
शॉवर.
शॉवर असते.
Baby shower.
अच्छा, बेबी आणि शॉवर असते म्हणून बेबी शॉवर.
चॉकलेटवाला बेबी शॉवर आहे.
<laughs> अच्छा, चॉकलेटवाला बेबी शॉवर. अगं बाई, आम्हाला आत्ताच कळलं ग कृषिका, बेबी आणि शॉवर म्हणजे बेबी शॉवर.
हे माझा फूड बॅग.
चला तर आम्ही चाललोय आता डोहाळे जेवणाला. आमच्याकडे आज पाऊस खूप सुरू आहे सकाळपासून, हो ना कृषिका?
आपी बाबी.
किती पाऊस येत आहे का आपल्याकडे?
I love you संध्याकाळी.
आ I love you
I love you दीदी.
ओजू दीदीला. ओ चला, आम्ही आता निघतोय, तुम्हाला तिथे गेल्यानंतर दाखवते सगळं. बघा आज आमच्याकडे किती पाऊस येतोय मस्त. सकाळपासून रिमझिम रिमझिम सुरूच आहे पावसाची. आता आम्हाला जायचं आहे डोहाळे जेवणाला, तर निघतोय आम्ही. कृषिका बघा काय करते. कृषिका रुतेल ते रुतलं असतं तुला आता, असं नाही करू. दे इकडे, दे माझ्याकडे दे. चला छत्री घेऊन चला. चला गाडीत ठेवून देऊ आपण छत्री. चल घे ना, तिथपर्यंत घे ना. अ अ बरं हो.
मम्मी मला
चला तर तुम्ही कृषिकाची बडबड ऐकलीच असेल. आम्ही आलोय बेबी शॉवरला. तर आम्ही तिला फक्त बेबी शॉवरला जातो म्हणून सांगितलं होतं, त्याचा अर्थ काही सांगितलेला नव्हता. ती स्वतःच्या मनाने सांगत होती बेबी असतं, शॉवर असतं आणि त्याला बेबी शॉवर म्हणतात. आता बघा हॉलमध्ये छान डेकोरेशन केलेलं होतं, मी तुम्हाला दाखवती आहे. आणि तिकडे हर्षाताईचे आणि अनिकेत दादाचे फोटोशूट पण सुरू होतं. आणि इकडे या छान मस्त यांचं ग्रुप आहे गाण्या म्हणणाऱ्यांचा, तो तर त्यांनी ते गाणे वगैरे म्हणायला आलेले होते. आणि रांगोळी पण खूप छान काढली होती, खूप सुंदर रांगोळी दिसत होती. आणि तिथे लिहिलेलं पण होतं हर्षाचे dohale jevan म्हणून. बघा तो बेबी पण किती क्यूट दिसतोय ना, खूप छान वाटत होतं रांगोळी वगैरे बघून. कृषिका पण खूप बघत होती मस्त, तिला पण खूप आवडली होती. तिच्या पप्पासोबत ती बघत होती, पण खूप थकली होती ती. आता बघा मी आणि कृषिका आणि माझ्या सासूबाई आम्ही आलेलो होतो. माझ्या बाजूला आमच्या शेजारच्या काकू आहेत, त्या पण बसलेल्या होत्या. आणि या आमच्या मोनाताई, जी माझा मेकअप वगैरे नेहमी करत असते.
बघा खूप सुंदर एंट्री झाली हर्षाताईची, खूप मस्त प्रोग्राम झालेला होता आणि तिच्या एंट्रीची खूप गाणे पण खूप छान छान होते, पण मी तुम्हाला तेवढं नाही दाखवू शकले कारण कॉपीराईट येण्याची भीती होती आणि थोडंफार मी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. बघा तिची खूप धमाकेदार एंट्री झाली होती. बघा खूप मस्त एंट्री झाली, धमाकेदार एकदम. आणि आता त्यांचा प्रोग्राम स्टार्ट झालेला होता. आधी त्यांचं अक्षवंत वगैरे करणं सुरू होतं तिकडे आणि ओटी भरण्याचा कार्यक्रम पण सुरू होता आणि सोबतच त्यांचं गाणे पण म्हणणं सुरू होते. सॉरी त्यासाठी नाही दाखवू शकले मी सगळे गाणे तुम्हाला, कारण कॉपीराईटची खरंच भीती होती. आणि बाकी प्रोग्राम तर खूप छान झाला, खूप मस्त झाला. आणि आता तिकडे बघा पाच सुवासिनी त्यांचं हळदी कुंकू आणि ओटी भरणीचा कार्यक्रम करत आहे. तर मी तुम्हाला सगळं दाखवते व्हिडिओमध्ये. बघा आत्ता कालच आषाढी एकादशी झाली, त्या त्या त्यामुळे त्यांनी थीम ठेवली होती. तर ते आता दोन त्यांनी छान असे मंदिर बनवलेले होते. आतमध्ये विठ्ठलाची आणि माऊ माऊलीची मूर्ती होती. तर सर्वात आधी तिने माऊलींची मूर्ती ओपन केली. तर सगळे म्हणत होते की चला आता मुलगी होणार, पण काही असो, मुलगी असो किंवा मुलगा, जे काही होईल स्वस्त होईल, चांगलं होईल, आपण हीच गणपती बाप्पांकडे प्रार्थना करू आणि हर्षाताईचं बाळ खूप सुदृढ हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बाकी प्रोग्राम तुम्हाला खूप मजा येईल आज. त्यानंतर समोर पण खूप गेम्स वगैरे पण झाले, dance झाले, खूप एन्जॉय केला सगळ्यांनी. तुम्ही बघत राहा व्हिडिओ, तुम्हाला नक्की येईलच पूर्ण. आणि हर्षाताई आणि अनिकेत दादा पण खूप छान दिसत होते. बघा त्यांचं बोलणं पण सुरू होतं. चला तर व्हिडिओ बघत राहा, कंटिन्यू करा, कसा वाटतो नक्की सांगा आणि एन्जॉय करा पूर्ण व्हिडिओ. खूप मज्जा येईल तुम्हाला व्हिडिओ बघताना. बघा आता हर्षाताईंनी त्यांच्या आईबाबांसोबत पण खूप छान dance केला. त्या अरेंज करणाऱ्या ताई ज्या होत्या त्या खूप छान होत्या, त्यांनी खूप छान ऑर्गनाईज केला होता प्रोग्राम. तर बघा त्या खूप छान करत होत्या, त्यांना dance करायला लावलं आईबाबांना. आईबाबांना सवय नसल्यामुळे ते थोडे लाजत होते dance करायसाठी, पण चला मुलीच्या खुशीसाठी आज त्यांनी तेवढं तरी केलं स्टेज डेअरिंग. आणि आता आपले अनिकेत दादांचे आईबाबा बघा, काकू तर खूप हौशी होत्या, खूप टॅलेंटेड काकू आहे त्या, खूप छान dance पण करत होत्या आणि ॲक्टिंग पण खूप छान करत होत्या त्या.
बघा त्यांनी खूप छान dance केलेला आहे, समोर दिसेलच तुम्हाला. खूप छान वाटला प्रोग्राम. आणि त्या दादाची नजर वगैरे पण काढत होते बघा, त्यांचा dance पण बघा, खूप छान dance केला त्यांनी आणि खूप एन्जॉय केला सगळ्यांनी, खूप छान वाटलं. आणि प्रोग्राम बघून आम्हाला पण खूप आनंद आला, खूप मस्त होता. आता बघा सर्वांनी मिळून dance केला मस्त. आणि त्यानंतर गेम्स पण झाला, खूप छान गेम होता तो. सगळ्या लेडीजला समोर बोलवलेलं होतं आणि बलून्स फुगवायला लावले होते आणि प्रत्येकाने आपापला बलून घेऊन म्हणजे तो पदरामध्ये लपवून वॉक करायचा होता आणि ॲक्टिंग पण करायची होती आणि हर्षाताई जजिंग करत होत्या. आणि बघा या काकूंचीच ॲक्टिंग खूप मस्त होती. या काकूंना ट्विन्स झाले होते, तर त्यांनी दोन फुगे घेऊन पदरामध्ये वॉक केला होता आणि इतकी छान ॲक्टिंग केली होती त्यांनी. त्यांची ॲक्टिंग बघून सगळे हसत होते आणि खूप एन्जॉय केला त्यांनी या ॲक्टमध्ये. आणि हर्षाताईंनी मग जजिंग करताना या काकूंनाच नंबर दिलेला आहे, खूप छान केलं होतं त्यांनी. चला तर आता सगळ्या लेडीजनी छान एन्जॉय केलेला होता. आता प्रोग्राम एंडवरती आलेला होता, त्यामुळे छोट्या मुलांसाठी पण त्यांनी dance ठेवला होता. मग क्रिशिका पण गेली होती, पण क्रिशिका काही dance करत नव्हती, सगळ्यांकडे बघत होती ती आणि सगळे हसत होते. मग त्या मुलांचा dance बघून तुम्हाला दिसेलच, खूप छान छोटे छोटे मुलं एक नंबर तुझी कंबरवरती dance करत होते. क्रिशिकाला पण येतोय, पण ती खूप लाजत होती त्या दिवशी स्टेजवरती, तर तिने काही dance केला नाही, फक्त चॉकलेट घेतलं, डेअरी मिल्क, आणि आली. बघा आता मुलांना चॉकलेट आवडतातच, तर चला ते चॉकलेट घेऊन खुश झाले.
आणि बघा आता प्रोग्रामच्या शेवटी या तीन ताईंनी खूप छान dance केलेला होता आणि इथेच प्रोग्राम एंड झालेला होता. मग त्यानंतर सगळे हर्षाताईला ब्लाऊज पीस वगैरे स्टेजवरती द्यायला गेलेले होते. तर व्हिडिओची मी इथेच एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बघा गर्दी बघा, आता सगळे आलेले होते पाहुणे. बाहेर खूप पाऊस होता त्यामुळे सगळे उशिरा आलेले होते प्रोग्रामसाठी, पण प्रोग्राम छान झाला. चला तर असेच व्हिडिओ बघत राहा आणि नक्की आठवणीने कमेंट्स करा. हर्षाताई बघा आता किती सुंदर दिसते, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. पुढे बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा.